नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे शहर भाजपाच्या वतीनं चार ते अकरा फेब्रुवारी दरम्यान शहरी भागासाठी बूथ चलो अभियान तर ग्रामीण भागासाठी ग्राम चलो अभियान राबवण्यात येणार असल्याची माहिती भाजपा शहर अध्यक्ष धीरज घाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने सर्वप्रथम आलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय स्तरावरती आता एक गाव चलो अभियान हे चार फेब्रुवारीपासून सुरू होतं आहे. ग्रामीण भागामध्ये हे गाव चलो अभियान असेल, शहरी भागामध्ये बूथ चलो अभियान अशा पद्धतीने राबवण्यात येणार आहे. याच्यामध्ये कल्पना अशी आहे की शहरातले भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते पुणे शहरामध्ये, पुणे लोकसभेमध्ये साधारण दोन हजार दहा बूथ आहेत आणि पुणे शहर ज्याला साधारण दोन विधानसभा या एक बारामती आणि एक शिरूरमध्ये जातो, या जर धरल्या तर दोन हजार नऊशे एकोणसत्तर एकूण बूथ आहेत. अशा सगळ्या बूथवरती भारतीय जनता पार्टीचा प्रमुख कार्यकर्ता, प्रमुख पदाधिकारी हा पहिल्या टप्प्यामध्ये आता चार तारखेपासून हे अभियान सुरू होतंय. याच्यामध्ये हा कार्यकर्ता, हा पदाधिकारी हा आपला बूथ सोडून अन्य एखाद्या संघटना सांगेल त्या बूथवरती जाईल आणि त्या बूथवरती संघटनात्मक जी काही रचना असेल, पक्षांनी दिलेले काही कार्यक्रम असतील, याच्या संदर्भामध्ये त्यांनी त्या बूथवरती जावं आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत ग्रामीण भागामध्ये तर आपण असं अपेक्षित धरलं आहे की त्या कार्यकर्त्यांनी ज्या गावात जाऊ त्या गावामध्ये मुक्काम करायचा, परंतु शहरी भागामध्ये हे सहज शक्य आहे की दिवसभरात संपर्क करून त्यांनी पुन्हा आपल्या घरी मुक्कामाला जावं. अशी रचना आम्ही भारतीय जनता पार्टी पुणे शहर म्हणून आत्ता शहरामध्ये लावत आहोत. याची एक कार्यशाळा आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये संपन्न झाली.
आता सगळ्या मतदारसंघाच्या स्तरावरती सुद्धा आम्ही याची रचना केली आहे. पुनीतनी मगाशी सांगितल्याप्रमाणे रवींद्र साळेगावकर हे या अभियानाचे प्रमुख आहेत, सुभाष जंगले त्यांना सहाय्यक आहेत आणि अन्य दोन जण म्हणजे प्रशांत हरसुले आणि संतोष खांदवे असं पूर्ण शहराचं हे अभियानाचं संयोजन करणार आहेत. या अभियानामध्ये साधारण एक प्रमुख आठ प्रकारची कामं या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत केली जाणार आहेत. त्याच्यामध्ये साधारण मगाशी सांगितल्याप्रमाणे अकरा फेब्रुवारीला पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा स्मृती दिन आहे आणि या स्मृती दिनापर्यंत हे अभियान चालेल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.